मतमोजणी प्रक्रियेसाठी जालना जिल्हा प्रशासन हे सज्ज झालेलं आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या इमारतीमध्ये मतमोजणी पार पडणार आहे. मतमोजणीसाठी 350 अधिकारी कर्मचारी नियुक्त करण्यात आलेले आहेत. सकाळी 8 वाजल्यापासून उद्या मतमोजणी सुरू होईल.
जालना जिल्ह्यातील पाचही विधानसभा मतदारसंघांमध्ये उद्या मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे. मी सध्या उभा आहे जालन्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या इमारतीमध्ये. या ठिकाणी उद्या मतमोजणी प्रक्रिया जी आहे ती पार पडणार आहे. साधारणतः सकाळी 8 वाजता या मतमोजणी प्रक्रियेला सुरुवात होणार आहे आणि त्यासाठी 350 अधिकारी कर्मचारी जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित असणार आहे आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये या मतमोजणीला सुरुवात होणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतात, निवडणूक विभागाकडून त्याचबरोबर या ठिकाणचं जे प्रशासन आहे यांच्याकडून उद्याच्या मतमोजणीच्या अनुषंगाने जय्यत तयारी करण्यात येत आहे. साधारणतः EVM ची जी मतमोजणी आहे ती 14 टेबलवर पार पडणार आहे, तर पोस्टल बॅलेटवर जी झालेली मतमोजणी आहे ती 10 टेबल्सवर या ठिकाणी पार पडणार आहे. निवडणूक प्रशासनाने या ठिकाणी योग्य ती तयारी केलेली आहे आणि उमेदवारांच्या बसण्यासाठी देखील व्यवस्था जी आहे ती या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या इमारतीमध्ये करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी कुठलीही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांचा देखील मोठा बंदोबस्त या इमारतीच्या बाहेर तैनात करण्यात आलेला आहे. जालना जिल्ह्यामध्ये 5 विधानसभा मतदारसंघ येतात आणि या पाचही विधानसभा मतदारसंघांमध्ये उद्या मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे. साधारणतः सकाळी 8 वाजता या मतमोजणीला सुरुवात होणार आहे आणि ही मतमोजणी साधारणतः 5:30 ते 6 वाजेपर्यंत चालण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. गौरव साळी, pudhari news, Jalna. किती टेबल्सवर ही प्रक्रिया पार पडणार आहे?
आपल्याला माहिती आहे की उद्या दिनांक 23 नोव्हेंबर 2024 रोजी जालना विधानसभा मतदारसंघासाठीची मतमोजणी प्रक्रिया औद्योगिक प्रशिक्षण संस्था जालना येथे होणार आहे. याच्या पूर्वतयारीचा भाग म्हणून आपण बघताय की EVM ची जी मतमोजणी आहे, मशीनवरची मतमोजणी ज्याला आपण म्हणतो, ती 14 टेबलवर आम्ही त्याचं नियोजन केलेलं आहे.